श्री स्वामी समर्थ. भक्त हो, उद्यापासून नवरात्राचा उत्सव सुरू होणार. उद्या पहिला दिवस म्हणजे घटस्थापनेचा दिवस आहे. देशभरात नवरात्र सुरू होत असल्यामुळे दुर्गादेवीच्या आगमनाची अगदी जोरदार तयारी सुरू होते आणि हा नवरात्रीचा जो उत्सव असतो हा भरभरून आपल्याला ओतप्रोत सुख, समाधान, शांती, संपत्ती सर्व काही देत असतो. अशा या देवी दुर्गाचा देशभरात सगळीकडे पूजा होते. प्रत्येक जातीमध्ये, जमातीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पूजा केली जाते. ही जी पूजा असते ही खूप भावनिक, धार्मिक आणि भक्तिभावाने केली जाते. ह्या पूजेमध्ये इतकं सामर्थ्य आहे की या पूजेत तुम्ही पूजा करत असतानाच तुम्हाला त्या देवीकडं नुसतं बघून, त्या देवीचं नुसतं रूप बघून तुम्हाला अतिशय प्रसन्न वाटतं. ह्या देवी मातेकडे तिच्या डोळ्यातलं जे तेज आहे ते बघितल्यानंतर एक जी आपल्या म्हणजे तिचे डोळे आणि आपले डोळे जेव्हा भिडतात तेव्हा त्या डोळ्यातनं असं वाटतं किरणोत्सर्गशन असं आपल्या डोळ्यामध्ये गेलेत, असे किरणोत्सर्ग आपल्या डोळ्यात जात आहेत आणि आपल्या डोळ्यामधनं ती शक्ती सगळ्या आपल्याला मिळते आहे असं वाटतं. देवीचं ते सुंदर मुख, देवीचं ते हास्य, कमलवदन आणि अजून काय वर्णन करावं, किती वर्णन करू तेवढं कमीच आहे. परंतु हे जे आहे हे देवीचं रूप आपण जे पाहतो हे नवरात्रोत्सवातलं खूप अगम्य असं रूप आहे, दुर्मिळ असं रूप आहे. नवरात्राचे नऊ दिवस कसे येतात आणि कसे जातात काहीच कळत नाही, इतके आपण त्याच्यामध्ये भारावून जातो. परंतु आज मला इथे जे सांगायचं आहे ते खास घटस्थापनेबद्दल. घटस्थापनेची जी पूजा असते ही प्रत्येक घरामध्ये घट बसतात आणि घट बसून त्याची सुरुवात होते. मग आता हे जे घट बसतात हे घट बसण्याचं काय कारण आहे आणि ह्या घटांची पूजा का केली जाते, कशी केली जाते हे जास्त महत्त्वाचं आहे आणि आज आपण तेच जाणून घेणार आहोत. यावेळेस उद्यापासून नवरात्र सुरू होत असल्यामुळे घराच्या स्वच्छतेपासून ते देवीच्या पूजनापर्यंत मोठ्या प्रमाणात सगळी तयारी सुरू होत असते आणि अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापनेचा नवरात्र आरंभ होणार आहे. नवरात्रोत्सवाच्या प्रारंभाच्या दिवशी आपण सगळेजणच भाविकांची सुद्धा श्रद्धा आणि सणा उत्सवातला जो उत्साह, चैतन्य असतो तो अतिशय वाढलेला असतो आणि त्यामुळे जे काही घरामध्ये वातावरण निर्माण झालेलं असतं चैतन्यपूर्ण असं, त्या मंगलमय वातावरणामध्ये आपण आता आज घट कसे बसवायचे ह्याची पूजा सांगणार आहोत. आपण लक्ष देऊन नक्की ऐकावे. घटस्थापना करण्यासाठी मातीचा, पितळेचा तांब्या चालतो. पूजेसाठी जव, तीळ, सप्तमृत्तिका, सर्वौषधी, मध, लाल वस्त्र, कुंकू, नारळ, दीप, सुपारी, गंगाजल, आंब्याचे डहाळे आणि नाणी तसेच विड्याचे पान हे महत्त्वाचं आहे. ही पूजा करत असताना आपल्याला घटस्थापनेसाठी पूजास्थळी बसल्यानंतर प्रथम स्वतःला आणि संपूर्ण पूजा साहित्य मंत्राने पवित्र करून घ्यायचे. ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षम स बाह्याभ्यंतरच शुचिः असा मंत्र म्हणायचा. हा मंत्र म्हणून दर्भाने कलशातलं जे पाणी आहे ते आपल्या स्वतःवर आधी शिंपडून घ्यायचं आणि नंतर पूजा साहित्यावर सुद्धा ते प्रोक्षण करायचं. त्यानंतर उजव्या हातामध्ये अक्षत, फुलं, जलविडा आणि नाणी, सुपारी घेऊन नवरात्र दुर्गापूजनाचा संकल्प करायचा. या हा संकल्प करत असताना ओम विष्णुर्विष्णुर्विष्णु ओम अद्य ब्रह्मणो हि द्वितीय परार्धे श्री श्वेतकाराकल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतखंडे भारतवर्ष पुण्य. मग आपल्या क्षेत्राचं किंवा जिथे राहतो त्या भागाचं नाव घ्यायचं. क्षेत्रे बौद्धावीरे वीरविक्रमादित्य नृपते दोन हजार सत्याहत्तर तमशब्दी शार्वरी नामसंवत्सरे सूर्य उत्तरायणे शरद ऋतू महामंगलप्रदे मासाना मासोत्तमे आश्विन मासे शुक्ल पक्षे प्रतिपदया तीर्थे ती तीर्थो शनिवासरे गोत्राचे नाव घ्यायचं. गोत्रोपत गोत्रोतत्पन्नोहा अमुक नाम म्हणजे स्वतःचं नाव घ्या. सकल पापक्षयपूर्वकम सर्वारिष्ट शांतिनिमित्तं सर्वमंगल कामनया श्रुतिस्मृत्योक्त फलप्राप्त्यर्थे मनेप्सित कार्य सिद्धतीर्थ श्री दुर्गा पूजनं च मह करिष महं करिष्ये. तत्पूर्वागत्वेन निर्विघ्नतापूर्ण कार्यसिद्ध्यर्थ यथा मिलितोपचारे गणपतिपूजनं करिष्ये. यथो उपलब्धं पूजनसामग्रीभिः कार्यसिद्ध्यर्थ कलाशिधा कलशाधिष्ठित देवता सहित शारदीय नवरात्र श्री दुर्गा पूजनम अहं करिष्ये असं म्हणायचं आणि आचरण करायचं, आचमन करायचं.
आता ह्याचा अर्थातच हे खूप मोठे मंत्र आहेत, कदाचित तुम्हाला हे लक्षात राहणार नाहीत. नक्कीच मी हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, हे तुम्ही वाचून करू शकता. आता पूजाविधी कशी करायची नवरात्र घटस्थापनेची? दुर्गादेवीची मूर्ती किंवा तस्वीर, फोटो काही असेल त्याची स्थापना करायची. त्यानंतर समोर मातीचा कलश ठेवायचा. अक्षता, फुलं आणि गंगाजल घेऊन वरुण देवतेचे आवाहन करायचे. कलशात सर्वौषधी आणि पंचरत्न ठेवायचे. कलशाखाली असलेल्या मातीत सप्तधान्य म्हणजेच जव, तीळ, तांदूळ, मूग, चणे, गहू, बाजरी असे सप्तमृत्तिका मिसळायचे. आंब्याची पानं कलशात ठेवायची आणि कलशावर एका पात्रात धान्य भरून त्यावर एक दीप प्रज्वलित करायचा. यानंतर कलशावर लाल रंगाचे वस्त्र लपेटून नारळ ठेवायचा. कलशाखाली असलेल्या मातीत जव पसरायचे. यानंतर देवीचे ध्यान करायचे. खड्गम छत्र गदेषु चाप परिघाम शूलम मुशुंडीही शिरः शंखम सद्गंधी करेस्त्रिनयनाम सर्वांग भृशावताम लीलाश्मयोद्युतिमासन पाददशकाः दशकां सेवे महाकालिकां यामस्तित स्वपिते हरो कमलजनो हंतु मधुः कैटभम असा हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर गणपती आणि घरातील देवतांची पूजासुद्धा करायची. महादेव शंकर आणि ब्रह्मदेवांचे स्मरण करायचे. त्यानंतर भगवती देवीची पूजा करून दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. दुर्गा सप्तशती तीन विभागात विभागली असून पठण करताना एका चरित्राचे पठण करावे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होतो ते सकाळी आठ वाजून सहा वाजेपर्यंत आहे. आणि अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होतो ते दुपारी साडेबारा म्हणजे बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा ह्या उत्सवाचे जे मुहूर्त मी आत्ता सांगितले ते नक्की पाळायचे आणि त्याप्रमाणे करायचं. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होऊ देत, सौख्याचे दिवस येऊ देत. तुम्हाला सगळ्यांना मानसिक, शारीरिक असे देवीकडून आशीर्वाद मिळू देत, बळ मिळू देत, हीच अपेक्षा मी करते आणि ही माहिती आता मी संपवते. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास नक्कीच सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तसेच नवीन असाल तर ब्रह्मांडनायक या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.